साश्रू नयनांनी व भावपूर्ण वातावरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक vanraj Andekar यांना अखेरचा निरोप देण्यात आला. vanraj Andekar यांच्यावर रविवारी दिनांक 1 सप्टेंबर रोजी हल्लेखोरांनी पिस्तुलाच्या गोळ्या झाडून त्यांचा खून केला होता. सोमवारी दिनांक 2 सप्टेंबरला सकाळी 12 वाजेपासून ससून रुग्णालयात शवपरीक्षण करून त्यांना नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. यावेळी भवानी, नानापेठ, गंजपेठ, महात्मा फुले पेठ व शहर व ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने त्यांचे हितचिंतक, निकटवर्तीय महिला व नागरिकांकडून हळहळ व्यक्त करण्यात आली. कैराजश्रीताई आंदेकर फाउंडेशन या माध्यमातून व नगरसेवक या पदावर काम करत असताना त्यांच्या सामाजिक व राजकीय कार्याने कसबा मतदारसंघात त्यांची लोकप्रियता अधिक वाढत गेली. त्यामुळे प्रत्येकाशी त्यांचे एक वेगळे नातेसंबंध तयार झाले होते. यावेळी प्रत्येकजण त्यांच्यासोबतचा आपला अनुभव सांगत अनेकांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. स्वतःच्या बहिणींनी घात केला असून बहीण भावाच्या नात्याला काळिंबा फासणारी दुर्घटना असल्याचे महिला व निकटवर्तीयांमध्ये चर्चा रंगली होती. विशेषतः या दुर्घटनेचे वृत्त समजताच शहरात अनेक ठिकाणी व्यापारी व नागरिकांनी स्वयंस्फूर्तपणे व्यवहार बंद ठेवत कडकडीत बंद पाळून या घटनेचा निषेध व्यक्त केला. समाज माध्यमांवर बातमी पसरताच रात्रीपासून त्यांचे निवासस्थान, कार्यालय व ससून रुग्णालयात हितचिंतकांची गर्दी लोटली होती. दुपारी 3 नंतर आंदेकर यांची अंत्ययात्रा शवरथातून त्यांच्या निवासस्थानापासून निघाली. रस्त्याच्या दुतर्फा नेत्यांनी श्रद्धांजली अर्पण करण्याकरिता साश्रू नयनांनी त्यांना अखेरचा निरोप दिला. तसेच अंत्ययात्रेत मोठ्या प्रमाणात वनराज भाऊ अमर रहे अशा घोषणा दिल्या.